Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लग्नाची वरात थेट विटा पोलीस स्टेशनच्या दारात. हळदीच्या अंगाने नवरा नवरीची रवानगी पोलीस ठाण्यात. काय घडलं?
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
Doctor DY Patil public school Vita CBSE प्रवेश सुरू, नर्सरी ते 8वी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा 8550913999.
एकीकडे शासनाने लग्नाचे वय घालून दिलेले असतानाच विट्यात एका अल्पवयीन मुलाचे व मुलीचे लग्न लावण्याचा प्रकार सुरू होता. मुलाचे वय हे 21 व मुलीचे वय 18 पूर्ण नसताना हा प्रकार घडत असल्याची माहिती विटा पोलिसांना लागली. त्यांनी थेट या अल्पवयीन नवऱ्यासह नववधूला पोलीस ठाण्याचा रस्ता दाखवला. लग्न मंडपातच जाऊन त्यांनी हा सुरू असलेला विवाह सोहळा बंद पाडला आणि त्यांची वरात थेट विटा पोलीस ठाण्यातच आणली. सजून धजून आलेल्या वराडी मंडळींना पोलीस ठाण्यात यावे लागल्याने ते नाराज झाले, परंतु एक बालविवाह थांबवण्यात यश आल्याचे विटा पोलिसांनी यावेळी सांगितले.
आज पोलीस स्टेशन विटा येथे चाइल्ड वेलफेअर कमिटीचे समुपदेशक प्रियंका माने मॅडम आणि पोलीस स्टाफ आणि निर्भया पथक या पथकांना माहिती मिळाल्यावरून अल्पवयीन मुलगा व अल्पवयीन मुलगी हे लग्न करणार असल्याचे समजले. त्याप्रमाणे तिथे हा सर्व स्टाफ तिथे जाऊन सदरचे अल्पवयीन मुलगा आणि अल्पवयीन मुलगी यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि त्यांना चाइल्ड वेलफेअर कमिटी सांगली येथे आता प्रोड्यूस करण्यासाठी पाठवण्यात आलेले आहे. चाइल्ड वेलफेअर कमिटी तसेच पोलीस अधीक्षक सांगली जिल्हा यांच्या वतीने तसेच कॉम्पिटंट अथॉरिटी ग्रामपंचायत किंवा नगरपालिका, प्रोटेक्शन ऑफिसर किंवा शासन यांच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो की अल्पवयीन मुलगा किंवा मुलगी यांनी लग्नाचं वय, मुलाचं लग्नाचं वय 21 वर्ष आणि मुलीचं लग्नाचं वय 18 वर्ष याच्या वर असल्याशिवाय कुणीही लग्न करू नये. असं जर लग्न केलं तर हा विवाह बालविवाह म्हणून गणला जाईल, त्याच्यावर कायदेशीर कारवाई होईल. तरी चाइल्ड वेलफेअर कमिटीमध्ये याच्याबाबतचं समुपदेशन करण्यात येत असतं.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.